वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकीदार मसाल्यांसोबत स्वाद कांदा लसूण चटणी खरडा चिकन मटन मसाला पांढरा रस्सा मसाला स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले पलूस आणि बीटा अध्यक्ष आभारी मी ह्या मुद्द्याच्या द्वारे आपण लक्ष वेधू इच्छितो की कालच सांगली जिल्ह्यामध्ये बसर्गीमध्ये चार मेगावेट वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून संकलित करण्याच्या संदर्भातले एक अत्यंत महत्वाकांक्षी अशा पद्धतीचं पाऊल महाराष्ट्र सरकारनं टाकलेलं आहे त्याबद्दल मी मनापासनं मुख्यमंत्री महोदयांचं आणखीन उपमुख्यमंत्री महोदयांचं मी इथं अभिनंदन करतो आज मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे अध्यक्ष महोदय की आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लक्ष हे शेतकरी ग्राहक आहेत या पंचेचाळीस लक्ष शेतकरी ग्राहकांना आपण जे वीज वितरणाचं आवर्तन करतो ते कधी रात्री असतं कधी सकाळी असतं आणि मुख्यत्वे ते रात्री असल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं त्यांना वेगवेगळ्या वेग पद्धतीच्या असणाऱ्या ज्या वन्यजीव प्राण्यांचा जो प्रादुर्भाव आहे त्या प्रादुर्भावालासुद्धा सामोरं जायला लागतं अनेक वेळा आपण बघतो की वेगवेगळ्या वेग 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 पातळीवरती सुद्धा आपल्याला अशा पद्धतीच्या घटना आढळलेल्या आहेत म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये जसं जत तालुक्यानं ह्या सौरऊर्जेच्या असणाऱ्या निर्मितीमध्ये आघाडी घेतलेली आहे तसंच बाकीचे असणारे तालुके असतील आटपाडी असेल कौटिंबिक असेल तासगाव असेल कडेगाव असेल पोलूस आहेत ते सुद्धा आता प्रगतीपथावर आहेत शिराळा तालुक्यामध्ये आमची आपल्याला विनंती आहे माझा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये शिराळा तालुक्यामध्ये नाटोली गाव आहे की नाटोली गावामध्ये गावा सर्वे नंबर एकशे सोळा इथे गायरान जमीन एकोणतीस हेक्टर तिथं आपल्याला उपलब्ध आहे त्यातली चोवीस हेक्टर जमीन या असणाऱ्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी देण्यासाठी नाटोली गावाचे जे आपले सरपंच आहेत आणि पदाधिकारी आहेत तानाजी दगडू पाटील तिथले सरपंच आणि त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांनी तशा पद्धतीचं निवेदन तहसीलदार महोदय कलेक्टर महोदय सी ओ मॅडम यांच्याकडे दिलेलं आहे त्या संदर्भातले लागणारे ज्या काही पूर्तता आहेत मंजुऱ्या आहेत मग अगदी भूमी अभिलेखापासून ते वन विभागाच्या मंजुऱ्यासुद्धा घेतलेल्या आहेत पण कोणत्या ना कोणत्या अडचणीमुळे ते आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या त्यांच्याकडं ते प्रकरण अडकलेलं आहे हे जर आपलं असणारं जर एकशे सोळा सर्वे नंबरमधलं जर आपलं सौर ऊर्जेचा जर एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रकल्प जर कार्यान्वित झाला तर वीस मेगावेट वीज निर्मिती होऊ शकेल अध्यक्ष मोदय हो आणि त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे नाटोली ग्रामस्थांचा नाटोली ग्रामपंचायतीचा नाटोली ग्रामसभेचा जो एकमुखी ठराव आहे सदरचा प्रकल्प कार्यान्वित करण्याचा तो प्रकल्प आपण मान्यता देण्यासाठी कलेक्टर महोदयांना आणि सी ओ मॅडमना सांगण्याच्या संदर्भात सी ओ महोदयांना सांगण्याच्या संदर्भातली आपल्याला विनंती करतो तसंच कोल्हापूरचं जे आपलं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय आहे ते विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय एकोणीसशे बहात्तरपासनं तिथं स्थानापन्न आहे आपले पाच जिल्हे त्या विभागातले म्हणजे सांगली आहे सोलापूर आहे सातारा आहे कोल्हापूर आहे आणि पुणे आहे हे जिल्हे त्यामध्ये अंतर्भूत आहेत आता आम्हाला अशी बातमी समजलेली आहे की तो असणारा आपला महानिरीक्षकांचं जे कार्यालय ते पुण्यामध्ये स्थलांतरित करणार आहेत तर माझी आपणास विनंती आहे हो अध्यक्ष महोदय की कोल्हापूर हा सेन्सिटिव्ह भाग आहे सांगली कोल्हापूर सातारा इथे सातत्यानं ऊस पोट्ट्या पट्ट्यातले असणारे शेतकऱ्यांची आंदोलनं होतात सीमा प्रश्नाच्या संदर्भातले सुद्धा अनेक वेळा हिंसक अशा पद्धतीची आंदोलनं झालेली आहेत त्यामुळं कोल्हापूर महानिरीक्षक कार्यालय हे कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरमध्येच राहावे अशा पद्धतीची ह्या असणाऱ्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो आणि तशा पद्धतीची सरकारकडं आपण आमची ही जी मागणी आहे ती मागणी त्यांच्यासमोर ठेवा ठेवू सन्मानिय संजयजी गायकवाड